नमस्कार, SMR न्यूजमध्ये महत्त्वाची बातमी. अमरावतीत अतिक्रमण हटाव मोहीमला विरोध. भर पावसात अमरावती महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा. अमरावती महापालिका प्रशासनाने सुरू केलेल्या अतिक्रमण हटाव मोहीमला हॉकर्सनी तीव्र विरोध दर्शवला आहे. या विरोधात हॉकर्स युनियनने अमरावती महानगरपालिकेवर रोष व्यक्त करत महापालिकेवर भर पावसात आक्रोश मोर्चा काढत महानगरपालिकेचा निषेध केला. अमरावती महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यापूर्वी महापालिकेने शहरातील सर्व हॉकर्सना पर्यायी जागा उपलब्ध करून देणे आवश्यक होते. त्यासाठी हॉकर्स झोन निश्चित करून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करणे गरजेचे आहे. त्यांनी महापालिकेवर TVCची बैठक न घेता एकतर्फी कारवाई RPSF केल्याचा आरोप केला आहे. महापालिकेने आधी स्वतःचे अतिक्रमण हटवावे आणि शहरातील बड्या व्यापाऱ्यांनी केलेले अतिक्रमणही हटवावे अशी मागणी केली आहे. तसेच महानगरपालिकेने अतिक्रमण कारवाई तातडीने थांबवावी अशी मागणी करण्यात आली.
अतिक्रमणाची कारवाई यासाठी चालू आहे की अमरावती शहरातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, जे मोठे मोठे दुकान आहेत, मी बोलण्यासाठी कोणाच्या बापाने घाबरत नाही, कारण की मी छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहे, म्हणून काही कोणाला घाबरत नाही बोलायचं. आपला फंडाच आहे की आपण बोलावं, आपल्याला अधिकार दिला आहे संविधानानं बोलण्यासाठी. म्हणून ज्या ठिकाणी अमरावती शहरात आपण बघतोय की आता आपण आलो अतिशय महानगरपालिकेच्या समोर, पहा तुम्ही जे दुकानं लागली आहे त्या दुकानाच्या गाळ्या रोडवर आहे, आहे की नाही आहे? आहे ना? त्यानंतर आपण जर रघुवीरच्या समोरचा जर हा चौक पाहिला असेल आणि या चौकामध्ये जे दुकानं लागलेले आहेत ते दुकानं पूर्ण अतिक्रमण मध्ये आहे. ते कोणाची जागा आहे? मनपा प्रशासनाची जागा.
अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.